नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? मी अशी आशा करतो की तुम्ही सर्व आनंदित असाल. मित्रांनो, फेब्रुवारी महिना चालू झालेला आहे आणि या पहिल्या आठवड्यात आणि दुसऱ्या आठवड्यातही काही ठिकाणी, काही इन्स्टिट्यूशन्समध्ये, काही शाळांमध्ये वॅकन्सीज आहेत आणि त्यांच्या ज्या जाहिराती आहेत त्याबद्दल आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. तर यातली जी पहिली जाहिरात आहे ती डॉक्टर विखे पाटील फाउंडेशन पुणे यांच्यासाठी आहे. स्टाफ रिक्वायर्ड म्हटलं इथे त्यांनी. आता ही जी इन्स्टिट्यूशन आहे ती नाशिकमध्ये आहे आणि कोणत्या कोणत्या पोस्टसाठी आहे ते आपण पाहणार आहोत. तर applications are invited for following post for the academic session two thousand twenty five twenty six. आणि इन्स्टिट्यूशन, या इन्स्टिट्यूशनमध्ये कोणत्या कोणत्या पोस्ट आहेत? तर प्रिन्सिपलची पोस्ट आहे. क्वालिफिकेशन क्रायटेरिया आहे post graduate and B Ed or M Ed with five years of experience as principal. ठीक आहे. लोकेशन विंचूरच असणार आहे. त्याच्यानंतर pre primary teachers, H S C pre primary teachers training N I N T T, all locations. यांचे लोकेशन कुठे कुठे आहे? तर दोन ठिकाणी तर इथे दिसत आहेत, फॉर लोणी डिस्ट्रिक्ट अहमदनगर आणि विंचूर डिस्ट्रिक्ट नाशिक आणि नाशिक, म्हणजे एकूण तीन ठिकाणी आहेत, अहमदनगर, विंचूर आणि नाशिक. ठीक आहे. तर यातलं जे पहिलं आहे अहमदनगर, ते C B S E school आहे. त्याच्यानंतर नाशिकमध्ये दोन्ही आहे, सी बी एस ई आणि I C S E, आणि नाशिकमध्ये एस एस सी म्हणजेच स्टेट बोर्ड्स आहे. त्यानंतर primary teachers all subjects, graduate and B Ed in respective subjects, all locations. Secondary सेक्शनमध्ये T G T all subject, post graduate and B Ed in respective subject, Loni and Nashik इथे आहे. पुढच्या वॅकन्सीज पाहूया. Co curricular teacher for Indian and Western music, dance and rhythm, art, karate, yoga, skating, gymnastic, specialist in respective fields with experience. ठीक आहे. हे सगळ्या लोकेशनमध्ये पाहिजे. त्याच्यानंतर नर्सची रिक्वायरमेंट आहे, स्कूल काउन्सिलर आहे, ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ऑफिसर आहे आणि ॲडमिन असिस्टंटसुद्धा आहेत लोणी आणि विंचूरमध्ये. Prescribed application forms will be available online on the website from twenty eight January two thousand twenty five ten A M onwards till five February two thousand twenty five. म्हणजे पाच फेब्रुवारीपर्यंत ॲप्लिकेशन्स फॉर्म्स आहेत, तर तोपर्यंत भरायचं आहे. वेबसाईट कोणती आहे? तर V P M Nashik dot O R G dot in. विंचूरची G website आहे ती V P M S Vinchur dot O R G आणि लोणीची जी आहे ती W W W dot I F S Loni dot O R G. ठीक आहे. तर ह्या इन्स्टिट्यूशन्स आहेत, त्यांच्या वेबसाईट्स दिलेल्या आहेत, तिथे तुम्हाला ॲप्लिकेशन्स फॉर्म्स भरायचे आहेत. ठीक आहे मित्रांनो, तर ही होती पहिली वॅकन्सी. पुढची वॅकन्सी पाहूया. New vision public school, Ambajogai.
तर ह्या अंबाजोगाईमध्ये तुम्हाला जी न्यू विजन पब्लिक स्कूल आहे तिथे वॅकन्सीज आहेत. कोणत्या कोणत्या पोस्टसाठी? P G T, physics, chemistry, maths, biology, computer science, English. Requirement आहे post graduate in relevant subject with B Ed. त्याच्यानंतर टी जी टीची पोस्ट आहे, English, Marathi, Hindi, Sanskrit, mathematics, science, social science, computer, post graduate or graduate in relevant subject with B Ed. त्याच्यानंतर P R T, English, mathematics, E V S or science, social science, computer, Hindi, Marathi, post graduate or graduate with B Ed, D Ed, D El Ed. तर ह्या तीन आहेत. त्याच्यानंतर pre primary teacher N T Ts, H S C graduate with D Ed or Montessori trained. त्याच्यानंतर स्पोर्ट्स कोचेससुद्धा पाहिजेत, martial arts, volleyball, skating, handball, yoga, football, cricket, basketball, athletics, N C C. याच्यामध्ये एम पी एड किंवा बी पी एड आणि एन सी सीचं सर्टिफिकेट असणं आवश्यक आहे. School counsellor and wellness teacher, post graduation in psychology with counselling. त्याच्यानंतर activity teachers, music, vocal and instrument, drawing, art and craft, dance, degree or diploma in relevant fields. Atal lab incharge, B E mechanical, electronic, telecommunication किंवा कम्प्युटर चालेल. ठीक आहे. ईमेल I D दिलेला आहे jobs at N V P S A dot edu dot in. Contact नंबरसुद्धा दिलेला आहे eight six double two zero three double one double one. Salary no bar for deserving candidates, minimum three year experience in reputed English medium school, English fluency and I T literacy is must for all posts. Bachelor's accommodation with food. Note, please carry your latest resume along with photocopies of educational and education experience certificate. Modi Learning Center, Ring Road, Ambajogai District, Beed. तर बीडमधील अंबाजोगाई येथे हे इन्स्टिट्यूट आहे. आठ फेब्रुवारी आणि नऊ फेब्रुवारीला वॉक इन इंटरव्ह्यू आहे, शनिवार रविवार दहा ते चार. इन्स्टिट्यूशन चांगलं वाटतं आहे, तुम्ही फोन करून कॉन्टॅक्टसुद्धा करू शकता. साधारण सॅलरी किती आहे काय इथे दिलेलं नाही आहे, पण सॅलरी इश्यू नसावा असं मला वाटतं. तर पुन्हा एकदा वॅकन्सीज कोणत्या कोणत्या आहेत? P G T, T G T, P R T. P G टीसाठी पोस्ट ग्रॅज्युएट पाहिजे, टी जी टीसाठी सुद्धा पोस्ट ग्रॅज्युएट पाहिजे, पी आर टीसाठी ग्रॅज्युएट चालेल. ठीक आहे, सोबत बी एड किंवा डी एड किंवा डी एल एड चालेल. प्री प्रायमरी टीचरसाठी एच एस सी असला तरी चालेल, ग्रॅज्युएट विथ डी एड पाहिजे. त्याच्यानंतर स्पोर्ट्स कोचसाठी एम पी एड किंवा बी पी एड आणि एस एस सी सर्टिफिकेट पाहिजे. School counsellor wellness teacher post graduation in psychology with counselling पाहिजे. त्याच्यानंतर activity teachers degree diploma in relevant fields आणि अटल लॅब इन्चार्ज त्याच्यामध्ये बॅचलर इन इंजिनिअरिंग म्हणजेच कोणत्या कोणत्या सेक्शनमध्ये मेकॅनिकल किंवा इलेक्ट्रॉनिक अँड टेलिकम्युनिकेशन कम्प्युटर. ठीक आहे, इथे ईमेल I D दिलेला आहे jobs at N V P S A dot edu dot in आणि contact number eight six double two zero three double one double one. ठीक आहे, तर कॉन्टॅक्ट करून चेक करा, या इन्स्टिट्यूशनबद्दल तुम्ही माहिती मिळवून घ्या. आणि जसं मी सांगितलं आठ फेब्रुवारी आणि नऊ फेब्रुवारीला इंटरव्ह्यूज आहे. ठीक आहे, दहा ते चार वाजेपर्यंत तुमचे डॉक्युमेंट्स घेऊन तुम्ही गेलात आणि व्यवस्थित तयारी करून गेलात तर इथे सिलेक्शन होण्याचे चान्सेस आहेत.
पुढचं इन्स्टिट्यूशन पाहूया. पुढचं इन्स्टिट्यूशन आहे अमृता विद्यालय. इन्स्टिट्यूशन आहे पुणेमध्ये, भोईरवाडीमध्ये. कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे nine three zero nine double five nine double eight seven. Vacancies कोणत्या कोणत्या पोस्टसाठीच आहेत? Pre primary teacher, graduate with Montessori trained, M S Office. त्याच्यानंतर primary teacher, graduate with B Ed, B M S Office, computer teacher, B C S, art, craft and drawing teacher, A T D G D art, sports teacher, B P Ed, accountant, M Com with knowledge in Tally and M S Office, office staff, post graduate English and Marathi typing, M S Office, receptionist, graduate fluency in English, Hindi and Marathi, librarian, B L I S, lab assistant, B S C. Apply with resume and photocopies of qualification documents within ten days from the date of advertisement. He G advertisement आली होती ती एकोणतीस जानेवारीची ॲडव्हर्टिजमेंट आहे. तर तुम्ही साधारण दहा फेब्रुवारीच्या आत याला अप्लाय केलं तर बरं होईल, जेणेकरून वेळेत जर तुमचं ॲप्लिकेशन गेलं तर इन्स्टिट्यूशन तर चांगलं आहे हे अमृता विद्यालय, तुम्ही ट्राय करू शकता इथे. त्याच्यानंतर शेवटचं हे जे आहे हे शंभर टक्के अनुदानित संस्था आहे आणि बऱ्याच पोस्ट आहेत इथे. ठीक आहे, तुम्ही चेक केलं तर सतरा एकूण इन्स्टिट्यूट आहेत आणि सतरापेक्षा जास्त पदे आहेत. ठीक आहे, सगळेच्या सगळे जर तुम्ही नीट बघितलं तर सगळेच्या सगळे पोस्ट हे शंभर टक्के अनुदानित आहेत. शिक्षण सेवक पाहिजेत त्यांना नववी ते दहावीच्या वर्गांसाठी, त्याच्यानंतर सहावी ते आठवीच्या वर्गांसाठी सुद्धा शिक्षण सेवक आहेत. इंटरव्ह्यूचे जे दिनांक ते वेगवेगळे आहेत. जसं ह्या सेक्शनमध्ये दहा मार्च आहे, ही सेक्शन अकरा मार्चला आहे साडे दहा वाजता. काही जे सेक्शन आहे ते सतरा मार्च, अठरा मार्च, एकोणीस मार्च आहेत, वीस मार्चला सुद्धा इंटरव्ह्यू आहे. तर ही जी ॲडव्हर्टिजमेंट आहे ही मी आपल्या ग्रुपवरती सुद्धा पोस्ट करणार आहे. आपला व्हॉट्सॲप ग्रुप आणि टेलिग्राम ग्रुप आहे, तर तुम्हाला या व्हिडिओच्या डिटेल्समध्ये हे दोन्ही ग्रुप दिसतील, तर त्याच्यामध्ये हे मी ॲडव्हर्टिजमेंट पोस्ट करणार आहे. तर तुम्ही डिटेलमध्ये पहा की कोणत्या सेक्शनचा इंटरव्ह्यू कधी आहे तो. ठीक आहे, तर वेगवेगळे इथे इन्स्टिट्यूट दिलेले आहेत आणि त्यांच्या तारखासुद्धा त्यानुसार दिलेल्या आहेत. ठीक आहे, तर तुमचं जे ॲप्लिकेशन आहे त्यांनी या दिलेल्या पत्त्यावरती एन एम डी कॉलेज परिसर Gondia four four six one four M S येथे दिनांक वीस फेब्रुवारी सायंकाळी चार वाजेपर्यंत पाठवावे. ठीक आहे, हे जे ॲप्लिकेशन आहे तो तुम्हाला इथे पाठवायचं आहे, गोंदिया शिक्षण संस्था. तर तुमचे प्रमाणपत्र, Aadhaar card, passport size photo वगैरे वगैरे डिटेल्स इथे पाठवायचे वीस फेब्रुवारीपर्यंत. ठीक आहे, आणि त्याच्यानंतर मग मार्चमध्ये इंटरव्ह्यूज आहेत, तर अप्लाय करा, कारण गोंदियामध्ये असलं थोडंसं लांब असलं काही लोकांसाठी, पण शंभर टक्के अनुदानित संस्था आहे आणि अशा फार क्वचित अशी संधी मिळते. ठीक आहे, तर याचा पुरेपूर फायदा घ्यावा असं मला वाटतं.
मित्रांनो, आजचा आपला हा जो व्हिडिओ आहे तो तुम्हाला उपयोगी वाटला असेल अशी मी अपेक्षा करतो आणि जर तो उपयोगी वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा. तसंच हा जो व्हिडिओ आहे ते तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करा जे शिक्षक होऊ पाहणारे मित्र असतील, आणि चॅनलला सबस्क्राईब आणि बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका, जेणेकरून शिक्षक भरती संदर्भात अपडेट्स तुम्हाला वेळोवेळी मिळतात. ठीक आहे मित्रांनो, आजसाठी इतकंच. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू शिक्षक भरती संदर्भात नवीन अपडेट्ससहित. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.